या मैदरातला पहिला सेमी सुटला हिंद केसरी मैदान आणि या पहिला सेमी एकूण अकरा गाड्या सुंदर अशी लढा चालू आहे कोण होणार महिन्याला पाच रड्याल सुंदर अशी गाडी बोलते मोठ्या मैदानाचा मोठा वास्ताद म्हणून जायची ओळख राजा हो समोर बघा समोर बघा एक गाडी बघू नका पाड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वाजता जाणे आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी पुकार दो पुकार समोरची स्क्रीन बंद झाली स्क्रीन वाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेले वायर एम्ब्युलन्स वाले हा थांबा जरा स्क्रीन वाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि वाले, थांबा झेंडा पंच गाड्या सोडू नका थांबा